मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की सायली, रविराज आणि प्रतिमा सगळ्यांना निरोप देऊन अपघाताच्या पुनरावृत्तीसाठी बाहेर पडतात आणि जाताना सायली प्रतिमाला त्यांच्या भूतकाळ आठवू लागतो. पूर्णाई मात्र खूप दुखी होते. सायली म्हणते, तुम्ही पुढे बसा बाबांबरोबर, मी मागे बसते. त्यामुळे प्रतिमा रविराज शेजारी बसते आणि गाडी बाहेर पडते. रविराज गाडी वेगाने चालवू लागतो, त्यामुळे प्रतिमा आणि सायली खूप घाबरतात आणि त्यांना पुन्हा एकदा त्यांचा भूतकाळ आठवू लागतो. सायली मनाशी म्हणते, खूप भीती वाटते आहे मला, पण असा धीर सोडून चालणार नाही. पूर्णाई देवाला नमस्कार करतात आणि घरातले सगळेजणच काळजीत असतात. रविराज अजून वेगाने गाडी चालवतो. प्रतिमाचा त्रास अजूनच वाढतो. पूर्णाई कल्पनाला म्हणते, सगळं नीट होईल ना गं, व्यवस्थित होईल ना गं? तर कल्पना म्हणते, अर्थात पूर्णाई, तुम्ही आता मनात वेडेवाकडे विचार आणूच नका. प्रताप म्हणतो, आणि पूर्णाई, रविराज आणि सायली आहे ना तिच्याबरोबर, ते प्रतिमाला काही होऊ देणार नाही. पूर्णाई म्हणते, त्यांचं खरं एकीकडे कौतुक वाटतं तर प्रतिमाला बरं वाटावं म्हणून ते आपल्या जीवाचीही पर्वा करत नाही, पण दुसरीकडे मात्र त्यांची काळजीही वाटते. प्रताप म्हणतो, अगं नको काळजी करूस तू, आता काहीही वाईट होणार नाही, मी सांगतो ना तुला, ते येताना नक्की चांगली बातमी घेऊन येतील. कल्पना म्हणते, हो ना पूर्णाई, आपण आता देवावर विश्वास ठेवूया. मग पूर्णाई हसून होकार देते आणि पुन्हा एकदा देवासमोर हात जोडते. दुसरीकडे रविराज गाडीचा स्पीड वाढवतच जातो आणि प्रतिमाच्या हालचालीवर लक्ष ठेवतो. मागून भरधाव ट्रक येत असतो. सायली डोक्याला हात लावते कारण तिलाही भूतकाळ आठवून त्रास होतो आणि मागून येणारा ट्रक जोरजोराने हॉर्न देतो. त्यामुळे प्रतिमा आणि सायली अजूनच घाबरतात. समोरून येणाऱ्या गाड्यांची लाईट दोघींना असहाय्य करू लागते. दुसरीकडे प्रियाच्या उजव्या पायात काच घुसली असते आणि अर्जुन औषधाच्या बहाण्याने तिच्या पायापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. प्रिया म्हणते, तू तुझ्या पिऊनला काढून टाक, इथे काचा पडल्या त्या दिसत नाही का त्याला? अर्जुन म्हणतो, शांत हो शांत हो, मला वाटतं आहे पायात काच गेली असेल, मला बघावं लागेल. एकदा प्रिया म्हणते, उजव्या पायात काच घुसली माझ्या. हे ऐकून अर्जुन चैतन्य एकमेकांकडे बघून आनंदाने उजवा असं म्हणतात. चैतन्य आणि अर्जुन म्हणतो, बघावं लागेल मग, बघावं लागेल. प्रिया म्हणते, हळूहळू असं म्हणून ती ओरडू लागते, खूप दुखतंय रे अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला बघू दे एकदा, आणि तिची सँडल तो काढू लागतो. तरी पण ती नको नको असं म्हणू लागते. दुसरीकडे अर्जुन बघण्याचा प्रयत्न करतो आणि प्रतिमाला इकडे लहानपणीची तन्वी आठवते आणि ती दोन्ही कानावर हात ठेवते. हे पाहून रविराज म्हणतो, प्रतिमा इतकी अस्वस्थ झाली आहे म्हणजे तिला नक्कीच काहीतरी आठवत असणार. मागे बसलेल्या सायलीला सुद्धा भयंकर त्रास होत असतो. हे प्रतिमाने बघताच ती हातवारे करू लागते, पण कोणाच्या काही लक्षात येत नाही.
त्यामुळे असहाय्य झालेली प्रतिमा आता मात्र जोरात तन्वी म्हणून ओरडते आणि रविराज आणि सायली मोठ्या धक्क्याने प्रतिमाकडे बघतात आणि आता त्या दोघांनाही प्रचंड आनंद होतो आणि ही गोष्ट प्रतिमाच्या सुद्धा लक्षात येते. त्यामुळे आता रविराज गाडी थांबवतो. सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही बोललात, तुम्ही तन्वी नाव घेतलं आणि ती मानेने होकार देते. त्यानंतर तिघेही गाडीतून बाहेर उतरतात. सायली म्हणते, या इथे आत्या. रविराज म्हणतो, प्रतिमा माझा विश्वास बसत नाही, तू बोलायला लागलीस, आपल्या मुलीला हाक मारलीस, तन्वीला हाक मारलीस, आता मलाही हाक मारना. रविराज म्हणतो. आता मात्र प्रतिमाच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि प्रतिमा मात्र नकार देते. त्यानंतर मात्र आता रविराजला काही कळत नाही की प्रतिमा असं का वागते आहे. तर त्यावर मात्र आता सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही बोललात ना, तुम्ही तन्वी नाव घेतलं, तर त्यावर ती मानेने होकार देते. आणि रविराजने जेव्हा प्रतिमा माझा विश्वास बसत नाही, तू बोलायला लागलीस, आपल्या मुलीला हाक मारलीस, तन्वीला हाक मारली, आता मलाही हाक मारना असं रविराज जेव्हा म्हणतो तेव्हा आता मात्र प्रतिमाच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि ती नकार देते. सायली म्हणते, प्रतिमा आत्या अहो तुम्ही असं का हातवारे करता आहे, मानेने का नाही म्हणता आहे, तुम्हाला तर आता बोलता येतंय ना, बोलू शकताय ना तुम्ही, मग बोला ना. रविराज सायलीला थांबवतो आणि सायली घाई नको करायला, आता नको बोलायला तिला लावायला. सायली म्हणते, ज्या अर्थी प्रतिमा आत्या बोलल्या त्या अर्थी त्यांची वाचा परत आली आहे. प्रतिमा हसते. प्रतिमा आत्या मी तुम्हाला म्हणाले होते ना यातून काहीतरी चांगलेच निघणार आणि बघा सगळंच चांगलं झालं. सायली प्रतिमा एकमेकींना जवळ घेतात. सायली म्हणते, तुम्हाला हा अपघात इतका खरा वाटला की तुम्ही मला तन्वी अशी हाक मारली, बरोबर ना? की मला तन्वी हाक मारण्याचा काही वेगळं कारण होतं? रविराज म्हणतो, आणखीन काय कारण असणार आहे सायली, तू तन्वी असल्याचं आपण नाटक करत होतो ना. प्रतिमा तू काळजी करू नको, तुला तन्वी नक्की भेटेल. आता प्रतिमाला ते पटत नाही. रविराज म्हणतो, आपण घरी जाऊ तेव्हा सगळेजण तुझी वाट बघत असेल आणि आता तिला जेव्हा कळेल ना की पहिला शब्द तू तन्वी असा उच्चारला तेव्हा हे ऐकून तिला खूप आनंद होईल. पण काका, प्रतिमा आत्यांनी चुकून मला तन्वी अशी हाक मारली हे तिला सांगू नका, तिला हे फारसं आवडणार नाही, असं सायली रविराजला सांगू लागते. प्रतिमा सायलीकडे पाहून म्हणते, तू सायली, तेव्हा आनंदाने सायली होकार देते. पुढे प्रतिमा सांगू लागते की तन्वी मला आठवत नाही. हे ऐकून रविराज म्हणतो, आठवत नाही म्हणजे आम्ही आपल्या तन्वीबद्दल बोलतो आहे. आज खरं आपलं कुटुंब पूर्ण झालं आहे. तू, तन्वी आणि मी, आपलं घर संसार हे आठवतंय ना तुला? प्रतिमाचा हात हातात घेऊन रविराज म्हणू लागतो, पण प्रतिमा नकार देते. सायली विचारते, काय झालं आहे प्रतिमा आत्या? अहो किती आनंदाचा क्षण आहे, तुमची वाचा परत आली आहे, तुमचा भूतकाळ तुम्हाला आठवला आहे. ही गोष्ट जेव्हा पूर्णाईला कळेल ना तेव्हा त्यांना किती आनंद होईल याची मला कल्पनाही करवत नाही. प्रतिमा सायलीला सांगते, मला काही आठवलेलं नाही. रविराज म्हणतो, तू मला तरी ओळखलं ना?
तू पूर्णाई, प्रताप, अर्जुन हे तरी तुला आठवत आहे ना? तर ती नकार देते. रविराज म्हणतो, प्रतिमा असं करू नको प्लीज, आठव ना. पण ती नकार देते आणि आपला हात रविराजच्या हातातून काढून घेते. पुढे रविराज म्हणतो, आपण अर्धी खिंड लढलो आहे, इथपर्यंत आलो आहे, आता तुला आठवलं की झालं सगळं. मग सायली रविराजला थांबवते आणि म्हणते, एक मिनिट काका, त्यांना जे आठवत नाही त्यात त्यांचा दोष नाही. तुम्हीच आत्ता म्हणालात ना की आपण कदाचित घाई करतो आहे, मग त्यांना आठवत नसेल तर ठीक आहे. एक शब्द बोलल्या त्या, ह्यात आपण आनंद मानू. तर रविराज सुद्धा आनंदाने होकार देतो आणि आज त्या बोलल्या तर कधी ना कधी त्यांना सगळं आठवेल असं सायली म्हणते. रविराज हो म्हणतो. आज कितीतरी वर्षांनी प्रतिमा तुझा आवाज कानावर पडला. आता इथून पुढे कधीही मी म्हणणार नाही की देव या जगात नाही. मी त्याला पाहिलं नाही पण आज अनुभवलं आहे. सायली म्हणते, प्रतिमा आत्या आता आपण घरी जाऊया, घरातील सगळेजण वाट बघत असतील. पूर्ण आजीनी तर देव पाण्यातच ठेवले असेल. रविराज म्हणतो, मी पूर्ण आईला लगेचच फोन करून कळवतो आणि तो मोबाईल आपल्या खिशातून काढतो. तेव्हा सायली त्याला अडवते. ही बातमी अशी फोनवर द्यायची नाही, पूर्णाईला प्रतिमा आत्याचा आवाज समोरासमोर ऐकू द्या ना. तर रविराज सुद्धा म्हणतो, ठीक आहे चला आपण निघूया. सगळे गाडीत बसून घरी जायला निघतात. इकडे अर्जुन प्रियाला तुझा पाय वर घे ना, बघू तरी दे किती लागला आहे. तर प्रिया मात्र नको हात लावू, नको हात लावू आणि अर्जुन काच काढण्याचा प्रयत्न करू लागतो. चैतन्याला मात्र सायलीचा फोन येतो, त्यामुळे तो म्हणतो, सायली वहिनी मला का फोन करते आहे? तर प्रिया म्हणते, झालं, तिला सगळीकडेच करमडायचं असतं. अर्जुन तुझी बायको आपल्यावर वॉच ठेवते का रे? तर अर्जुन मुद्दामूनच तिच्यासमोर म्हणतो, तू फोन कट कर रे चैतन्य. तर चैतन्य म्हणतो, पण अरे काही महत्त्वाचा फोन असेल तर? पण अर्जुन म्हणतो की तू फोन कट कर. तर तेव्हा आता अर्जुन पुढे म्हणतो की इथे तन्वीच्या पायाला लागला आहे ते जास्त महत्त्वाचं आहे, तू फोन कट कर. मग पुन्हा चैतन्य फोन कट करतो आणि परत चैतन्याला सायलीचा फोन येतो. तर तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे काहीतरी महत्त्वाचं असेल म्हणून सायली वहिनी सारखं फोन करत आहे. तर आता चैतन्य मात्र फोन उचलतो आणि बोलू लागतो की हे तुमच्याबरोबर आहे का, त्यांचा फोन बंद येतो आहे. तर तेव्हा चैतन्य म्हणतो, हो आहे, पण तुम्ही रडताय का? आणि रडताय का हा शब्द ऐकल्यावर अर्जुन मात्र काळजीने अस्वस्थ होतो आणि उठून लगेच फोन हातात घेतो. परंतु प्रिया समोर असल्याने तो लगेचच आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतो आणि म्हणतो की रडतेस का असं रागाने विचारतो. सायली म्हणते, आनंदाची बातमी आहे, लगेच घरी या. तर त्यावर तो म्हणतो, तू सस्पेन्स वाढवू नको, काय असेल ते आत्ताच सांग. तेव्हा ती म्हणते, मी तुम्हाला फोनवर सांगणार नाही, पण प्रतिमा आत्याबद्दल चांगली बातमी आहे असं ती सांगते. तेव्हा मात्र अर्जुन आणि चैतन्याला खूप आनंद होतो, परंतु हा शब्द ऐकल्यावर प्रिया मात्र खूप घाबरते आणि ती मनाशी म्हणते, प्रिया तू जराशी वेडी आहेस का? आणि आत्ता अर्जुनने तुझा पाय बघितला असता ना, तळपाय, तर काय झालं असतं? त्यावर पुढे ती मनाशी म्हणते की पायावर तर खूनच नाहीये. आणि आता प्रिया हा शब्द ऐकून घाबरते की प्रतिमा आत्याबद्दल चांगली न्यूज आहे. त्यामुळे ती मनाशी म्हणते की प्रतिमाची मेमरी तर परत नाही आली ना? बापरे, हे खूप घाणेरडं स्वप्न आहे, कोणीतरी मला उठवा, असं म्हणून ती प्रचंड घाबरते. पुढील भागात आपण बघणार आहोत की पूर्णाई प्रतापला म्हणते की सायलीला फोन कर, काय चाललं आहे तिकडं आपल्याला कळायला तरी हवं. तर तेवढ्यात दरवाजात सायली आणि रविराज येतात आणि सायली म्हणते फोन करायची गरज नाही आहे, थांबा. असं म्हटल्यावर पूर्णाई म्हणते कुठे होता तुम्ही, किती वेळ आणि प्रतिमा कुठे आहे? तेव्हा दोघांच्या मागे आवाज येतो आणि पूर्णाई असा प्रतिमाचा आवाज येतो. तेवढ्यात अर्जुन, चैतन्य आणि प्रिया पण दरवाजात पोहोचतात आणि पूर्णाई हा आवाज प्रतिमाच्या तोंडून ऐकून मात्र आता पूर्णाई खूपच खुश होते आणि ती बोलते की तू बोलते आहे प्रतिमा, हा आवाज ऐकण्यासाठी मी किती वर्ष वाट बघितली ग. आणि आता प्रतिमाच्या डोळ्यात काही तिला दिसत नाही ओळख, परंतु तरीही पूर्णाई तिला जवळ घेते. सगळ्यांना खूप आनंद होतो आणि पूर्णाईच्या डोळ्यात मात्र अश्रू असतात. मात्र प्रियाला 440चा शॉक लागतो आणि तिला मोठा धक्काच बसतो. आता ती मात्र खूपच घाबरून गेलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.